हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्या जणी? आणि हो, कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी मनापासून आभारी. दादाचं सुरू झालं बघा मुद्दाम खोटापणा नुसता. तर मी काही ॲप्रन मागवलेले होते मिशोवरून, तर ते आलेले आहेत. माझं एक होतं शेरूनं कुडतडून कुडतडून वर पोर्चमध्ये वाळत घातलेलं आणि ते पडल्यावर शेरू होतं तिथं कुरतडून कुरतडून वाट लावली. तर हे बघा ॲप्रनला अशी पुढं डिझाईन आहे. भया का हसायला लागलाय काय माहीत. इथं एक खिस्सा दिलेला आहे आणि खाली हे हात पुसण्यासाठी बरं का, एकदम सॉफ्ट वेल्वेट टाईप असतं ना, ते हे हात पुसण्यासाठी दोन्ही बाजूला त्यांनी दिलेलं आहे. पण हो, हे पॉलिस्टर का असतं ना, पॉलिस्टर म्हणतात बघा त्याला, तसं आहे हे. थोडंसं प्लास्टिकमध्ये येत आहे. थोडं म्हणण्यापेक्षा मी म्हणेन बऱ्यापैकी हे प्लास्टिकच आहे बहुतेक. येस, मला वाटलं कॉटन वगैरे असेल, पण नाही, हे प्लास्टिक आहे. त्यामुळं थोडंसं जपूनच वापरावं लागणार. दुसरी गोष्ट, क्लिनिंगला चांगलं आहे, कारण सांगते की प्लास्टिक असल्यामुळे याच्यावर काय लागणार नाही, लागलं तरी आपण पुसून काढू शकतो. फक्त एवढंच आहे की हे मात्र तुम्हाला क्लीन करावं लागतं, म्हणून बहुतेक त्यांनी हे प्लास्टिक असल्यामुळं इथं ना हात पुसण्यासाठी दिलेलं आहे. छान आहे. ॲप्रन कशासाठी, कारण कधी कधी गोंधळ उडतो, कधी कधी भांडी घासताना पाणी उडतं, तर त्याच्यासाठी मी मागवलेलं आहे दोन, एक किचनसाठी आणि एक भांडी घासताना मागवलेलं आहे. दुसरं म्हणजे हे हे काय मला आवडलेलं नाही. हे ताडपदरी म्हणतात ना, तसं ताडपदरीचा प्रकार असल्यागत आहे. हे पण प्लास्टिकच आहे आणि पाठीमागनं कसलं ते अस्तर लावलेलं आहे. हे नाही आवडलं, ते छान आहे, पण म्हटलं हे भांडी घासताना असू दे, तर हे भांड्यासाठी वापरणार आहे आणि ते किचनमध्ये स्वस्त पडलेले आहेत मला. आणि हो, हे पार्सल जे आहे ते मेघाकडून आलेलं आहे. मेघा कोण? मेघा माने, अन्यथा मेघांजली कोहली म्हणचाल तर मेघा माने तिच्याकडून आलेलं आहे, जी सांगलीची ताई परवा भेटायला आलेली बघा. तर तिनं मला हे काही पार्सल पाठवलेलं आहे. याच्यामध्ये हे फेशियल किट आहे. हे सगळे प्रोडक्ट जे आहे ते एकदम म्हणजे आयुर्वेदिक नॅचरलमध्ये येतात. तर तिला खूप चांगला रिझल्ट, ती आधी ह्या क्षेत्रात नव्हती, जेव्हा तिचा पूर्ण चेहरा बिघडलेला होता काही कारणास्तव, त्यावेळेला तिने ते स्वतः ट्राय केलेले आणि रिझल्ट आल्यानंतर मग स्वतः तिने ते काम सुरू केलेलं होतं. तर यामध्ये फेशियल किटमध्ये काय काय दाखवते. पाऊच अशा पद्धतीने येतो. पाच प्रकारच्या क्रीमा आहेत, पाच प्रकारच्या, स्टेप बाय स्टेप बहुतेक लावायचं आहे हे. हे बघू शकता, पहिली स्टेपला जो जे आहे ते क्लिन्झर आहे, म्हणजे पूर्ण चेहरा क्लीन करून घ्यायचं. सेकंड स्टेपला जे आहे ते स्क्रबर आहे. पुन्हा थर्ड स्टेप थर्ड स्टेपला जेल आहे.
फोर्थ स्टेपला क्रीम आहे आणि पाचव्या स्टेपला फेस पॅक आहे. याचा वापर आपल्याला कधी होतो, काही आपल्यात कार्यक्रम असेल, लग्न यावं असेल आणि आपल्याला पार्लरला जाऊन त्या गोष्टी करायला जमत नसतील, त्यांच्यासाठी हे घरच्या घरी फेशियल किट जे आहे ते जर वापरलं आणि केलं तर बेस्ट पडेल. ज्यावेळेला मी वापरेन त्यावेळेला दाखवेन. त्याच्यानंतर हे काय आहे माहीत नाही, मला तिला विचारावं लागेल. हे बघा, आणि हे रोज वॉटर स्किनसाठी असणार आहे. आणि हे जे आहे एस पी एफ फिफ्टी म्हणजे सनस्क्रीन आहे. हेअर कलर एक तिनं पाठवलेला आहे, बघा म्हणले ट्राय करून. असं चला, आता जे काय प्रोडक्ट किंवा जे मी ऑर्डर केलं काय सगळं मी तुम्हाला शेअर केलं. आता दुसरी गोष्ट मला ही बोलायची होती की सध्या बरेच जण उन्हाळ्यामध्ये बाहेर झोपतात, कोण दारामध्ये झोपतं, कोण टेरेसला झोपतं, कोण कुठं झोपतं, का तर गरमी एवढी आहे ना, आता मे महिना चालू आहे म्हणून म्हटलं चला ही गोष्ट व्हिडिओमध्ये शेअर करणं गरजेची आहे. थोडीशी जागरूकता होते. व्लॉग डेली रुटीन तर माझा असणारच आहे, त्यात काही प्रश्नच नाही आहे. पण आज मी तुम्हाला ती गोष्ट शेअर करणार आहे की जे गरम होतं म्हणून बाहेर झोपतात किंवा टेरेसला झोपतात त्यांनी खबरदारी जरूर घ्यावी, कारण हीच वेळ आहे आणि याच वेळेमध्ये लो चोरटी लोकं जे आहेत ती संधी घेतात. आता ही गोष्ट घडली, कधी घडली, आत्ता जस्ट अजून आठवडा पण झाला नसेल त्यावेळेला घडलेली आहे. आपली पिल्ली मामांच्या घरी गेली बघा, त्याच्या आधी दोन ते तीन दिवस ही गोष्ट घडलेली आहे, ही घटना घडलेली आहे. ती पण कुठंच घडलेली आहे तर आमच्यातच घडलेली आहे. मामांचं घर तुम्हाला माहीत आहे की आमची जी बाबरांची घरं आहेत अशी वळीने घरं आहेत आणि त्याच घराच्या एकदम कडेला चुलत मामा जे आहेत त्यांचं घर आहे, एकदम कडेला आहे चुलत मामांचं घर. त्यांचं घर स्लॅबचं आहे, ही बाकीची घरं जी आहेत हे माळे आहेत, त्यामुळे त्याच्यावर ते झोपायला जाऊ शकत नाहीत. त्यामुळे ही लोकं काय करतात, अंगणामध्ये झोपणं म्हणा, कोणाचं म्हणजे असं शेड वगैरे जनावरांचं तिथं असेल तर कॉट टाकून झोपणं म्हणा, असं होतं. आणि ज्या मामांच्या घरी ही घटना घडलेली आहे ते मामा जे होते ना ते स्लॅबवरती झोपत होते. स्लॅबवरती झोपल्या झोपत असताना आधी काही दिवस म्हण मामा सांगत होते की काही दिवस ड्रोन फिरत होते. ड्रोन जे आहेत ना तिथून फिरायचे, कोणी एवढं लक्ष दिलं नाही, एवढं लक्षात आणलं नाही की हे ड्रोनच आहेत वगैरे काय. पण त्यांना ते नंतर ज्या वेळेला घटना घडल्यानंतर त्यांना कळलं की बाबा हा हे ते ड्रोनच होते. कारण प्रत्येकजण धावपळीमध्ये दिवसभर गेले की संध्याकाळी झोपायचं किंवा दिवसभर तरी एवढं कोणी करणार आहे. आणि आता सध्या काही ड्रोन फवारणीसाठी सुद्धा आहेत, त्यामुळे एवढं कोणी लक्ष दिलं नाही. पण ते फिरत होते आणि त्यामध्ये त्यांनी ती रेकी केलेली होती. कधीही कुठलाही प्लॅन करायचा असेल तर आधी पूर्व प्लॅनिंग केलं जातं, नियोजन केलं जातं आणि आपण बऱ्याचशा गोष्टीला दुर्लक्ष करतो. तसं ते नियोजन करण्यात आलेलं होतं आणि त्याच्यामध्ये कोण बाहेर झोपतं, कोण घरात झोपतं, कोणाचं कसं कोणाचं कसं हे त्यांनी रेकी केलेली होती. आणि माझे अक्षयतृतीयाच्या आधीची घटना आहे, एक दोन दोन तीन दिवसाची. तर त्या दिवशी आता तुम्हाला माहीत आहे की एकदम मामांचं जी वस्ती आहे ना एकदम गजबजलेली, एकदम जवळजवळ घरं असणारी, अजिबात विरळ घरं नाही आहेत, एकदम जवळजवळ जवळ अशी घरं आहेत, गर्दीतलं ठिकाण आहे आणि त्या ठिकाणी चोरी होते. चोरी पण अशी झाली बघा की रात्रीचं टायमिंग असेल एक दोनचं टायमिंग, पाठीमागच्या बाजूनं त्यांच्या स्लॅबवरती चढले, कारण ते ड्रोनमध्ये त्यांना माहीत झालेलं आहे की बाबा कोण कुठं झोपतं काय झोपतं. पाठीमागनं स्लॅबवर चढले, विचार करा. आणि त्यांचा म्हणजे वरचा फ्लोअर नाही आहे, ग्राउंड फ्लोअरलाच त्यांचं घर आहे पूर्ण आणि वरती स्लॅब येतो, म्हणजे त्यांना चढायला पण इझी झालं. त्याच्यावरती ते चढले. चढल्यानंतर वरती जी झोपलेली माणसं होती, मामा मामी वगैरे, तर त्यांच्या चेहऱ्यावर जी पावडर असते ती पावडर टाकून त्यांना बेशुद्ध केलं. आता बघा, वर झोपायला जाताना आतनं कडी घातलेली असते आणि वर गेल्यानंतर बाहेर टेरेसला कडी घातलेली असते. टेरेसचं दार उघडून आतमध्ये एंट्री करून अक्षरशः किचन असू दे, बेडरूम असू दे, त्यांचं हॉल असू दे, सगळीकडे एवढा पसारा केला त्यांनी, एवढं उचकलं का तर सोनं चांदी दागिने पैसे जे काही गोष्टी आहेत ना त्या मिळवण्यासाठी त्यांनी एवढं, म्हणजे मामा सांगत होते की किचनमधली तर अवस्था बघायला नको होती, डाळी तांदूळ बिंदूळ सगळं एकात एक सगळं उपसून असं पूर्ण काढून, का तर बायकांना सवय असते किचनमध्ये पैसे ठेवायची, किचनमध्ये सोनं ठेवायची. त्यामुळं त्या चोरट्यांनी पूर्ण अक्षरशः कुठली बोचकी सोडली नाहीत, काही सोडलं नाही. एवढ्या जवळ अगदी म्हणतात ना की घराला घरं लागून आहेत, पलीकडच्या घरात चोरी होते, चोर आरामात येतात, चोर आरामात सगळ्या गोष्टी उचकतात, सगळं बघतात आणि शेजाऱ्यांना भनक सुद्धा नाहीये. कारण का भनक नसते, उन्हाळा असल्यामुळे प्रत्येकाचे कूलर चालू असतात, पंखे चालू असतात, बाहेर काय घडतंय ते आवाजच येत नाहीये. का आवाज येत नाही? कारण त्या फॅनचाच आवाज एवढा मोठा असतो, कूलरचा आवाज एवढा मोठा असतो की बाहेर काय चाललंय ऐकायला येत नाही. दुसरी गोष्ट, एकाच्या पण दारात कुत्रं नाही, जनावरं जनावरं काय आवाज करणार आहेत, पण कुत्रं जर असलं तर ते मात्र त्याला चाहूल लागली, काही अंतरावर चाहूल लागते आणि ते जोरजोरात ओरडायला चालू होतं. जेव्हा कुत्री भुकतात त्यावेळेला कोणीतरी येते की बाबा का भुकतंय का नाही, थोडंसं कळतं, पण तिथे एकही कुत्रं नसल्यामुळे ना त्यांना कुणालाच शेजाऱ्यांना तर भनक नाही, कशाला नाही. त्याने आरामात अगदी आरामात सगळं उचकलं, सगळं काढलं, सगळं बघितलं, त्यांना काहीही सापडलं नाही. कारण का हल्ली लोक तेवढी पण शाणी झालेत की जास्त करून ज्वेलरी घरात ठेवत नाहीत, सोन्याचे दागिने घरात ठेवत नाहीत, जेव्हा पाहिजे तेव्हा तेवढंच आणतात, पुन्हा नेऊन ठेवतात. त्यामुळे ते बचावलं गेलं कुठंतरी म्हणेन, काहीही चोरीला गेलं नाही, कारण त्यांना काही सापडलंच नाहीये. आणि ते एक शिक्षक आहेत, म्हणजे चांगलं त्यांचं बॅकग्राऊंड आहे, तरी पण सापडलं नाही, कारण का त्यांच्याकडे ते ही होती क्षमता की बाबा हे घरात ठेवायचं नाहीये. आणि बरेच जण करतात बरं का, बरेच जण तेच चालू आहे सध्या. तर एवढा वेळ त्यांनी सगळं केलं, निघून गेली.
आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्यावेळेला ह्यांची शुद्ध पूर्ण ही आली ना त्यावेळेला त्यांना कळलं की बाबा आपल्या घरामध्ये चोरी झाली. मग सगळे आले, मग शेजापाजारी आले, तोपर्यंत कुणालाही काही माहीत नाही. कारण सकाळी सगळेजण उठले, चार पाच म्हणजे पाच वाजल्यापासून सगळेजण शेण काढा, धारा काढा आणि पाणी या नादात असतात. मग कळलं, मग ते सगळं जाऊन बघितलं तर पुन्हा अशी माहिती आली, एका रात्रीत तीन जागी आमच्या घराच्या पाठीमागच्या साईडला पण एक वस्ती आहे, त्या वस्तीवरती सुद्धा घरफोडी करण्यात आली. त्या दिवशी चोरी झाली. त्यांच्या घरात जे काय होतं ते नेण्यात आलं आणि तिथून थोड्याशा अंतरावर म्हणजे एक अर्धा किलोमीटर असेल तिथं पण एक चोरी झाली. एका रात्रीत एका गावात अशा पद्धतीने चोऱ्या झाल्या. आणि अजून एक घडली घटना, शिव जी आहे बघा, मी एकदा दोनदा तुम्हाला दाखवलेलं आहे, तिथं चौक आहे चौक, आणि बरीचशी लोकं आमच्या तिथनं ना तिथं चौकात एस टी पकडण्यासाठी वगैरे येतात. त्या ठिकाणी एक दुकान होतं, त्या दुकानातलं पूर्ण सामान टेम्पो भरून घेऊन गेलं, तरी पत्ता नाही. कॅमेरे होते, सगळं होतं, पण आजूबाजूला असं कोणीच नव्हतं की जे अलर्ट करेल. तिथे चौकात तर प्रश्नच नाही आहे, चौक म्हणले की थोडेसे दुकान येतात, हॉटेल येतात वगैरे बघा. तर तिथं पण अशी घटना गेली, घट अशी घटना घडली. अजून एक अशी पण घटना घडली की अखंड गोटा, गाईचा गोटा रिकामा केला, टेम्पो भरून गाया घेऊन गेले. ही घटना जी आहे ती तिथं घडलेली आहे. एका रात्रीत तीन अशा चोऱ्या, एक दुकान फोड, म्हणजे हे सगळं रेकी करून पाहणी करून हे करण्यात आलेलं आहे. हे तुम्हाला सांगण्याचं कारण एवढंच आहे, तुम्ही बातम्या तर बऱ्याच जागी ऐकता, बऱ्याच जागी हे करता, पण तेवढं आपण कोणी मनावर घेत नाही, दुर्लक्ष करतो. पण हे आमच्यात घडलेलं आहे म्हणून मी तुम्हाला कळकळीने सांगत आहे की आता उन्हाळा आहे, फॅन चालू, कूलर चालू असल्यामुळे बाहेरचे अपडेट तुम्हाला मिळत नाहीयेत. बाहेर काय घडतंय किंवा तुमच्या दारातच काय घडतंय, गाड्या असू दे काही असू दे, सगळ्या व्यवस्थित लावा. झोपताना भले महि उन्हाळा आहे, त्रास होऊ दे, काहीतरी वेगळं ऑप्शन ठेवा तुम्ही, पण शक्यतो तुमच्या जवळपास जर कुत्रे नसतील, काही नसेल आणि तुम्ही जर वाईलपाडी घर असेल तुमचं, तर तुम्हाला खबरदारी घेणं खूप गरजेचं आहे, खूप म्हणजे खूप गरजेचं आहे. अन्यथा अशा गोष्टी आता उन्हाळ्यात, आता इथून मे महिना पूर्ण जो आहे तर चोरीच्या घटना आपल्याला भरपूर प्रमाणात ऐकायला मिळतात. दुसरी गोष्ट, कुठेही तुम्ही आता उन्हाळ्यात बरेच जण गावाला जातात, बरेच जण गावाची कुठं बाहेर जातात, घराला कुलपं असतात, तर त्या घरावर त्यांची नजर एवढी बारीक असते. तर तुमच्या घरातील जे काय सोनं चांदी दागिने जे काय असेल ना ते सुरक्षित ठिकाणी ठेवा, घरामध्ये ठेवून जाऊ नका. नसेल तर कोणीतरी एक व्यक्ती घरामध्ये ठेवा की जेणेकरून तुम्ही म्हणजे तुमची घराची सुरक्षा घेऊ शकाल. बरं, हे झालं सोनं चांदीचं, पण कोणाच्या जीवावर येऊ नये, कारण ज्या वेळेला सगळं पाहणी केली चोरी झाल्यानंतर तर मामांच्या जे चुलत मामा वगैरे होते ना त्यांच्या उशाला दगडं होती, कारण ती दगडंसुद्धा घेऊन आलेली होती येताना. का तर कोणी उठलं आणि कोणी जर काही हालचाल केली किंवा आपल्याला काय प्रॉब्लेम येतोय असं जर जाणवलं तर डायरेक्टली दगडं मारायची, म्हणून त्यांची म्हणजे ते दगडं घेऊन सुद्धा आलेले होते. आणि समजा कोणाला जर हालचाल झाली असती आणि कोणी बाहेर आलं असतं काय बघायला, तर किंवा आरडाओरडा कर केला असता तर त्याला सुद्धा तो दगड बसला असता. त्यामुळे ह्या गोष्टी आपल्या जीवावर येण्याजोग्या सुद्धा आहेत. किंवा जे मामा आहेत किंवा जे ज्यांच्याकडे आता तीन घरात जी चोरी झाली, आता तिसऱ्या घरात जी चोरी झाली ना ती दारात झोपलेले होते, दारात झोपले आणि त्यांच्या घरात निवांत जाऊन चोरी केली पावडर टाकून. म्हणजे आता खाली असं घर आहे, आता कसं दारात रिकाम आहे, ते तिथं झोपलेत, बेशुद्ध केलं, निवांत घरात गेले, चोरी केली, गेले निघून. त्यांच्या घरातलं काय सोनं पैसे वगैरे गेलेले आहेत, बऱ्यापैकी त्यांचं नुकसान झालेलं आहे, का तर त्यांनी ते ठेवलेलं होतं. म्हणजे आपण काय करतोय, रिलॅक्स राहतोय की जाऊ दे, इथं कोण खेड्यात येणार आहे, खेडा असू दे, कुठं काही असू दे, सिटी असू दे, कितीही माणसाचं घर असू दे, अगदी सगळं असू दे, तरी पण ह्या गोष्टी घडत आहेत. ना कंप्लेंट द्यायची, मग ते पुढचा प्र तपास, मग त्या पुढच्या गोष्टी, काही कोणाचं काही नाही आहे इथं. खूप साऱ्या मोठ्या गोष्टी ज्या आहेत त्या होत नाही आहेत आणि आपलं कुठं त्या चोरीचं पडायचं आहे आणि कोण तेवढी दाद घ्यायची आहे. त्यामुळे आपण आपली काळजी घेणे, मला हे गरजेचं वाटलं की बाबा आजच्या व्हिडिओमधून ही माहिती देणं गरजेचं आहे, जेणेकरून बाबा जी गोष्ट जी लोकं अशा पद्धतीने राहतात आणि थोडंफार हालचालीवर लक्ष ठेवत जावा. कुठं तुम्हाला ड्रोन वगैरे असे दिसले, काही दिसले, जाणवतं आपल्याला, बाहेर जे बाहेर असणारी लोकं असतात त्यांना जाणवतं, काहीतरी हालचाली जाणवतात. आपल्या गल्लीमध्ये, आपल्या एरियामध्ये ना न्याहाळणी करण्यासाठी, म्हणजे कुठं कसं आहे, कोण गावाला गेले का, कुणाचं घर बंद आहे का, काय आहे का, ह्या गोष्टी बघण्यासाठी सुद्धा माणसं वेगवेगळ्या वेशामध्ये फिरतात. कोण काय घेऊन दारावरती विकायला येतं, कोण कशा पद्धतीने कोण मागायला येतं, कोण देवाचंच काहीतरी सोंग घेऊन येतं, काही पण येतं कुठल्याही पद्धतीनं. तर तुम्हाला त्यावेळेला खरंच सांगते की सावध राहणं गरजेचं आहे. कारण का ज्यावेळेला अशा पद्धतीनं चौकशी करतात आणि मग ते फुल प्लॅन थ्रू त्यांचं ठरलं जातं, मग ते कुठले दिवस कुठला रात्र, म्हणजे कुत्री नसणं. तुम्ही म्हणसाल पुन्हा आली का कुत्र्याच्या विषयावर, तर हे खरं आहे. कारण आमच्या या गल्लीमध्ये मी दाखवलेलं आहे तुम्हाला, एक दहा दहा ते बारा लोकं असतील घुसलेली होती चोरी करण्यासाठी. का तर आमच्या समोरचं घर जे होतं ते कुलूप लावलेलं होतं आणि ते घर फोडायचं होतं त्यांना, तर त्यासाठी ते एंट्री केली त्यांनी, पण कुत्र्यांनी एवढा दंगा केला, एवढा दंगा केला, मी दाखवलेला आहे ते अक्षरशः ती समोरच्या घराची ना C C T V clip काढून सुद्धा तुम्हाला दाखवलेलं आहे. एवढा कुत्री रडत काय होती, कुत्री ओरडत काय होती. आमची पूर्ण लाईन आहे ना ही सगळी कुत्रेवाली लाईन आहे. प्रत्येकाच्या घरात एक एक कुत्रा आहे. पुढची लाईन आहे कुत्रे आहेत, पाठीमागची लाईन कुत्रे आहेत. ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये कुत्रे आहेत ना ते गेटच्या आत बांधले जातात. ते एका कुत्र्यावर टाकतील, दोन कुत्र्यावर पावडर टाकतील, का अख्ख्या वाडीच्या कुत्र्यांवरती पावडर टाकू शकत नाहीत. प्रत्येकाच्या घरागणीस एक कुत्रा आहे, त्यामुळे कुत्र्यांना खूप लांबचं कळतं, हालचाली कळतात, वास येतो, कितीतरी मीटरावरून त्यांना वास येतो कुठल्या माणसांचं, लगेच चाहूल लागते, लगेच ते ओरडायला चालू करतात. ज्या दिवशी आमच्या एरियामध्ये तेवढे चोर पाठीमागं काय थांबले होते, पुढं काय थांबलेले होते. आणि मीच दाखवलेलं आहे की दादा अक्षरशः कुत्री का दंगा करतात म्हणून गेट उघडून बाहेर गेलेले होते. ती चूकच होती. गेट उघडून न जाता खिडक्या म्हणा किंवा वरनं सेफ जागणं बघणं गरजेचं आहे. पण दादाने ती चूक केलेली ती पण सांगितली की तुम्ही करू नका. तर ती कुत्री ओरडत होती म्हणून पूर्ण आमची जेवढा काही एरिया आहे तेवढा जागा झाला, पटापटापटा लाईट्या लावल्या, मग एकमेकाला फोन केले आणि तेवढ्यात ते पळाले. पळालेलं बघितलं, सगळं बघितलं, सगळं घडलं. हे का कुत्री होती म्हणून. आणि ज्यांच्या घरात चोरी करायची होती त्यांचं प्लॅन होतं, भले ते गावाला गेलते पण त्यांनी त्यांचं कुत्रं जे आहे ते गेटच्या आतमध्ये बांधलेलं. ते तिथं गेली की ती कुत्री वरडायचं, त्यांचं जे कुत्रं होतं वरडायचं. मग शेरू असू दे किंवा शेजारचं असू दे, सगळ्यांनी एक सलग दंगा केला. त्यामुळे कुठेतरी त्या गोष्टी म्हणतात की माणसं अलर्ट झाली आणि उठली. आणि जिथं चोरी झाली तिथं एकही कुत्रं नसल्यामुळे चोरांनी आरामात आपलं काम केलं. म्हणून माझं तुम्हाला सांगणं आहे की फ्लॅटवाले आहेत ठीक आहे, त्यांना प्रॉब्लेम येतोच, कारण फ्लॅटमध्ये अवघड जातं. अपार्टमेंट असतात तिथं परमिशन नसते, अवघड जातं. पण ज्यांची स्वतंत्र घरं आहेत, छोटे असू दे मोठे असू दे, त्यांच्या दारात एक तरी कुत्रं हे पाहिजेलच. जसं दाराला कुलूप सुरक्षा करतं तसं एक कुत्रं तुमच्या घराची, शेतीची, तुमच्या सगळ्या गोष्टीची सुरक्षा करतं. आणि तेवढंच प्रत्येक कुत्रं जे आहे ते असं भटकं फिरणार नाही रस्त्यानं, कोणाला कुत्र्यापासून इजा होणार नाही आहेत. का घरागणित जर एक कुत्रं प्रत्येकानं जर सांभाळलं तर त्या कुत्र्यालाही घर मिळेल, तुमच्याही घराचं रक्षण होईल. अक्षरशः सांगते मी, जसं म्हणलं की स्वामींची काहीतरी प्रचिती असते ना. बघा, चोरी तिथं झाली, सगळं झालं, त्यावेळेला अख्ख्या वाडीला वाटलं की अरे आपल्यात जर कुत्रं असतं तर हे गो-, गोष्ट झाली नसती किंवा इथंपर्यंत आली असती, पण आपल्याला भनक लागली असती किंवा ते घाबरून आले नसते की बाबा ह्या एरियामध्ये कुत्रे आहेत नको जायला वगैरे, असं काहीतरी झालं असतं. तर लगेचच मामांचा डिसिजन बदलला की नाही, आपल्याला कुत्रं गरजेचं आहे म्हणून आता सगळ्यांनी तिथं आणणार, सगळेजण करणार, हे पुढची गोष्ट आहे. आजीच्या डुईला दारात कुत्रं नव्हतं, मामांच्या डुईला नव्हतं, मामांच्या पोरांच्या डुईला नव्हतं. आता पोरांच्या पोरांच्या डुईला म्हणजे मामांच्या नातवाच्या डुईला आपली रॉक्सी आणि ट्रिक्सी गेलेली आहे तिथं. मी म्हणेन की तो एक योगायोगी त्या दोघींची तिथून सुटका होणं म्हणजे तो योग होता आणि त्यांचं माइंड परिवर्तन झालं म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी म्हणा. मी तर म्हणेन की रॉक्सी आणि ट्रिक्सीचं नशीब तिथं होतं. भलेही घटना घडली, सगळं झालं, पण त्याच्यानंतर लगेच दोन तीन दिवसात त्यांचं पण नशीब उघडलं, त्यांनाही घर मिळालं वगैरे. तर आता काय मी म्हणणार नाही की चोरी झाली आणि स्वामी कृपा असं म्हणणार नाहीये, पण एक तुम्हाला सबक आहे की एक तुम्हाला शिकवण देऊन गेली की कुठेतरी तुम्ही ह्या गोष्टी बघणं गरजेचं आहे. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची, मला एवढे ईमेल आले, एवढे व्हॉट्सअप आले की ह्या आठवड्याभराचे व्हिडिओ म्हणा किंवा बऱ्याच जणींमध्ये खूप परिवर्तन झालं. ते परिवर्तन असं होतं की ताई आम्ही डेली, आम्ही फ्लॅटमध्ये राहतो पण आम्ही डेली आमच्या जेवणामध्ये सकाळी दोन आणि संध्याकाळी दोन एक्स्ट्रा चपात्या बनवतो बिन तेलाच्या, आणि आमच्या गल्लीमध्ये जी भटकी कुत्री आहेत त्यांना आम्ही खाऊ घालतो. कारण भलेही ते आमच्या गल्लीतली भटकी कुत्री आहेत पण ते आमच्या गल्लीचं रक्षण करतात. का तर ते सुद्धा तुमच्या गल्लीत राहणारा कुत्रासुद्धा असू दे, हालचाल झाली काय झाली भुकायला चालू करतो. भलेही तुम्ही ते पाळा अगर न पाळा पण त्यांना पोटाला व्यवस्थित मिळालं तर ते व्यवस्थित राहतील आणि कुठल्याही शोधामध्ये न जाता कोणाचे दगडं खाणार नाहीत, कोणाचा मार खाणार नाहीयेत. ह्या हिशोबानं हे एक परिवर्तन मला खूप छान वाटलं. भरपूर ईमेल आले, भरपूर मेल आले की ताई आमच्यामध्ये हा अमुक बदल झाला, आम्ही अन्न पाणी तर देतोच पण आता ना आम्ही दगडं मारत नाही किंवा आम्ही त्यांना हाडहाड करत नाही, तर आम्ही थोडंसं त्यांना प्रेमाने घेतो, भले जवळ राहू दे मिठीत राहू दे पण प्रेमाने घेतो, प्रेमाने डोक्यावरनं हात फिरवतो. आम्हाला तुझ्या व्हिडिओतून खूप परिवर्तन घडलेलं आहे. तू आणि पंकजाताई दोघीचाही स्वभाव बघता, दोघीचंही काम बघता, आम्ही आमच्या लाईफमध्ये थोडंसं पुण्याचं काम करायचं म्हणून आम्ही मुक्या जनावरांना प्रेम द्यायचं किंवा मुक्या जनावरांना मायेनं घ्यायचं, मुक्या जनावरांना खाऊ पिऊ घालायचं, मुक्या जनावरांचा तिरस्कार करणं, राग करणं, ह्या गोष्टी आमच्यामध्ये बदल घडलेले आहेत आणि हे सगळं तुमच्या व्हिडिओमुळे झालेलं आहे. किती आनंद वाटायला पाहिजे. म्हणूनच मी तुम्हाला सांगेन की चोरीचं तर झालंच, तुम्ही सावध राहा, पण ज्यांची घरं एकलकोंडी आहेत, ज्यांना धोका जास्त आहे त्यांनी जरूर कुत्री पाळावी. प्रश्नांची उत्तर देते. प्लस मला पहिल्यांदा विचारलं जातं तुझा मोबाईल कुठला आहे ज्याच्यामध्ये तू शूट करते. Vivo X two hundred pro हा मोबाईल इथं आल्यानंतर आत्ता घेतलेला आहे. भैया पडायला लागले खाली, गोळा करते.
एक सांग.
तर या मोबाईलवरती माझं शूट असतं आणि दुसरा मोबाईल हा आहे. या हा कुठला आहे रे भैया, याचं नाव काय?
Vivo V twenty seven.
हां, विवो व्ही ट्वेंटी सेवन. याच्यावरती हे दोन मोबाईल मी वापरते. तिसरी गोष्ट, तू एडिटिंग कशामध्ये करते? तर माझ्याकडे फक्त एकच ॲप जे मला परफेक्ट येतं ते म्हणजे काइन मास्टर. मला बाकीचं कुठलंही ॲप आवडत नाही ना, मला त्याच्यात जमत पण नाही, खरंच सांगते मी. काइन मास्टर सगळ्यात सोपं ॲप म्हणेन मी, कारण मी ट्राय केलेले आहेत बाकीच्या ह्याच्यावरती, पण मला त्याच्यापेक्षा हे वापरतं म्हणजे हे आवडतं. चला मी ह्या व्हिडिओचा इथंच एंड करते. आज सोमवार, लाईट गेलेली आहे. सर्वांना पुन्हा एकदा मनापासून आभारी आहे. श्री स्वामी समर्थ.